तेरा ऐका, घ्या घ्या. गडे क्रमांक तेरा ऐका, घ्या चला. गडे क्रमांक तेरा, तेरा मध्ये एकला नाथसाहेब प्रसन्न सागर माने व्यापूर. गडे क्रमांक तेरा तास क्रमांक दोन. हातातलं काय ते साईडला ठेवा. इंजिनियर राहुल साळुंके समीर बाया पेठ नाकाब. गडे क्रमांक तेरा तास क्रमांक तीन. तेरा मध्ये तीन ला अंबिका प्रसन्न वंदे मातरम ग्रुप तोंडोले. तेरा मध्ये चार ला गडे क्रमांक तेरा तास क्रमांक चार कुमारी आरोही पंकज गाडगे सिरसवडी. आणि गडे क्रमांक तेरा तास क्रमांक पाच पैलवान विश्वजित आबा मधने निरा वागत. हा या मैदानातला गडे क्रमांक तेरा तेरा पुन्हा एकदा ऐका.
गट क्रमांक तेरा ऐका. तेरा मध्ये एकला नाथसाहेब प्रसन्न सागर माने विसापूर, दोनला इंजिनियर राहुल साळुंके समीर भैया पेठ इस्लामपूर, तीनला अंबिका प्रसन्न वंदे मातरम ग्रुप तोंडोली, चारला कुमारी अरवी पंकज गाडगे सिरसवडी आणि पाचला पैलवान विश्वजित आबा मदने निरावागस. हा गट क्रमांक या मैदानातला तेरा.
घ्या चौदा कोण काढतंय? संकेत पाटील आपल्या शुभास्ते चौदा जाहीर केला जातो. या आपण या ठिकाणी या. चौदा ऐका, या संकेत पाटील या. चौदा ऐका, घ्या. गडे क्रमांक चौदा ऐका. गडे क्रमांक चौदा, चौदा मध्ये एकला काय कैलास जोतराम ड्रायव्हर गाडगेवाडी कलेढोण. गडे क्रमांक चौदा तास क्रमांक दोन सचिन ड्रायव्हर अमरापूर. चौदा मध्ये तीन ला गडे क्रमांक चौदा तास क्रमांक तीन मसावा वर्सेस शिवाशेती परमा अमरापूर आंबेगाव. चौदा मध्ये चार ला अंबिका प्रसन्न हिंगणगाव चिखली. आणि गडे क्रमांक चौदा तास क्रमांक पाच शंभू महादेव प्रसन्न हनुमान प्रसन्न जुळेवाडी. हा या मैदानातला गडे क्रमांक चौदा पुन्हा एकदा ऐका.
गट क्रमांक चौदा एकला कैलासवासी ज्योतिराम ड्रायव्हर गाडगेवाडी कलेढोण, दोनला सचिन ड्रायव्हर अमरापूर, तीनला मसोबा प्रसन्न शिवान शेती फार्मा अमरापूर, चारला अंबिका प्रसन्न हिंगणगाव चिखली आणि पाचला शंभू महादेव प्रसन्न हनुमान प्रसन्न जुळेवाडी. हा या मैदानातला गट क्रमांक चौदा.
पंधरा ऐका हलवा.
पंधरा ऐका घ्या चला. गडे क्रमांक पंधरा पंधरा मध्ये एकला शुभ्रा साईनाथ भारती. पंधरा मध्ये दोन ला विकास पाटील कासेगाव शंकर गुरु बत्तीस शिरा. पंधरा मध्ये तीन ला तंटामुक्त अध्यक्ष व्यापूर नंदू सर गंगावणे वंजारवाडी कर्जत. पंधरा मध्ये चार ला मोर्या कंस्ट्रक्शन व्यापूर आणि पंधरा मध्ये पाच ला मयूर कोळेकर गुरसाळे. हा या मैदानातला गडे क्रमांक पंधरा पंधरा पुन्हा एकदा ऐका.
गट क्रमांक पंधरा एकला सुब्रा शैनाथ भारती, दोनला विकास पाटील कासेगाव शंकर ग्रुप बत्तीस शिराळा, तीनला तंटामुक्ती अध्यक्ष व्यापूर नंदुसर गंगावणे वंजारवाडी कर्जत, चारला मोर्या कंस्ट्रक्शन व्यापूर आणि पाचला मयूर कोळेकर गुरसाळे. हा या मैदानातला गट क्रमांक पंधरा.
सोळा ऐका. सोळा मध्ये एकला देवांश पाटील सुपणे अमोलदादा वडकी पुणे. सोळा मध्ये दोन ला आई डोंगरदेव प्रसन्न प्रकाश बापू फडतरे कडेपूर. सोळा मध्ये तीन ला बडे बाबा बदल शिवाल तुषार घोरपडे सदाशिवगड. सोळा मध्ये चार ला कुलदीप फौजी जाधव करांडेवाडी आणि सोळा मध्ये पाच ला सोन्या ग्रुप रुद्र शिंदे वाटेगाव वाघेरी. हा या मैदानातला गडे क्रमांक सोळा सोळा पुन्हा एकदा ऐका.
सोळा मध्ये एकला देवांश पाटील सुपणे अमोलदादा गायकवाड वडकी, दोनला आई डोंगराय प्रसन्न प्रकाश बापू फडतरे कडेपूर, तीनला बडेबाबा प्रसन्न शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड, चारला कुलदीप फौजी जाधव कारंडेवाडी आणि पाचला सोन्या ग्रुप रुद्र शिंदे वाटेगाव वाघेरी. हा गट क्रमांक सोळा.
सतरा ऐका घ्या. जीवन कांबळे सरपंच धयारी यांच्या शुभासे सतरा जाहीर केला जातोय. सतरा ऐका. हा हलवलंय घ्या एक एक. सतरा ऐका. गडे क्रमांक सतरा. सतरा मध्ये एकला सिद्धनाथ प्रसन्न सचिन कलेढोण. गडे क्रमांक सतरा तास क्रमांक दोन. सतरा मध्ये दोन ला विकास सूर्यवंशी वांगी. सतरा मध्ये तीन ला संत बाळवा प्रसन्न बोबडेवाडी विसापूर. सतरा मध्ये चार ला श्री स्वामी समर्थ खुट्टाळवाडी सोनल एंटरप्राइजेस चरेगाव आणि सतरा मध्ये पाच ला एम जे ज्वेलर्स म्हैसूर बाबू शर्माने घरणेकी साहिल प्रतिष्ठान दोरले. हा या मैदानातला गडे क्रमांक सतरा पुन्हा एकदा ऐका. सचिन दादा अजित भाऊ मागे या ना थोडं, एकाने या कुणी तर.
गट क्रमांक सतरा एकला सिद्धनाथ प्रसन्न सचिन कल्लोने म्हसवड, दोनला विकास सूर्यवंशी वांगी, तीनला संत बाळवा प्रसन्न बोबडेवाडी विसापूर, चारला श्री स्वामी समर्थ सोनाल इंटरप्राइजेस चरेगाव आणि पाचला एम जे ज्वेलर्स म्हैसूर, बाबू शेठ माने गणिकी, साहिल प्रतिष्ठान द्वारली. हा या मैदानातला गाडी क्रमांक सतरा.
अठरा ऐका घ्या. आप्पांच्या आप्पासाहेब कांबळे यांच्या शुभ हस्ते अठरा, आप्पासाहेब सावंत यांच्या शुभ हस्ते अठरा जाहीर केला जातोय. अठरा ऐका. अठरा मध्ये एकला कुमार वैष्णवी मोहन मधने एम एम ग्रुप पेठ नाका. अठरा मध्ये दोन ला अधिक पैलवान कळंबे. अठरा मध्ये तीन ला श्रीनाथ प्रसन्न पिंटू शेठ मोडक अनुजा नितीन शेवाळे हडपसर. अठरा मध्ये चार ला आजला पाटील वाघेरी आणि अठरा मध्ये पाच ला खोडजाई माता प्रसन्न किवळ राजवाची. हा या मैदानातला गडे क्रमांक अठरा.
अठरा ऐका. अठरा मध्ये एकला कुमारी वैष्णवी मोहन मधने एम एम ग्रुप पेठ नाका. दोनला अधिक पैलवान कळंबी. तीनला श्रीनाथ प्रसन्न सोन्या सौम्या पिंटू शेठ मोडक अनुजा नितीन शेवाळे हडपसर. चारला अजल्फा पटेल वाघेरी आणि पाचला खोडजाई माता प्रसन्न किवळ राजमाची. हा गडी क्रमांक या मैदानातला अठरा. गाड्या सुटल्या.